नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ सेशनमध्ये आपण वन वर्ड सबस्टिट्यूशन बघणार आहोत आणि हा सेट बी आहे. वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजे काय? एखादी जर लॉंग डेफिनेशन असेल, त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं असेल, तर त्यासाठी आपल्याला कुठला एक शब्द आपण तिथे यूज करू शकतो ते आपण बघणार आहोत. आणि यावर ते बरेचसे प्रश्न हे वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारले जातात. तर सुरुवात करूया one word substitution set B साठी. बघा, इथे सुरुवातीला पहिला जो वर्ड दिलेला आहे तो काय आहे? असिमिलेट. स्पेलिंग सगळ्यात अगोदर सगळ्यांनी समजून घ्यायचंय आणि त्याचं प्रोनाऊन्सिएशन काय आहे, त्याचा उच्चार काय आहे. ASSIMILATE, assimilate. आता यात कुठल्या पॅटर्नमध्ये मी घेतलेले सगळे व्हिडिओ सेशन याचे बघा. सुरुवातीला इंग्लिश मिनिंग, त्यानंतर मराठी मिनिंग आणि त्यानंतर त्याचं एक्झाम्पल. इंग्लिश मिनिंग काय आहे? To absorb and integrate into a group, culture or system. Assimilate करणे म्हणजे काय, एक लक्षात घ्या, परत मी रीड करतोय. To absorb and integrate into a group, culture or system, त्याला ॲसिमिलेट करणं असं म्हणतो. म्हणजे जे अंडरलाईन केलं त्यासाठी वन वर्ड कुठला आहे, तर तो आहे ॲसिमिलेट. म्हणजे समाविष्ट करून घेणे, समाविष्ट होणे किंवा आत्मसात करणे ज्याला आपण म्हणतो, ॲसिमिलेट करणे ज्याला आपण म्हणतो. लक्षात घ्या, जेणेकरून तुम्हाला इंग्लिश मिनिंग काय आहे त्यासाठी वन वर्ड मी कुठला आहे ते सांगितलं आणि मराठी मिनिंग देखील बघितला. आता हा वर्ड एखाद्या सेंटेन्समध्ये कसा यूज करायचा ते सगळ्यांनी बघून घ्या. Immigrants often assimilate into the culture of their new country. म्हणजे ॲसिमिलेट होतात म्हणजे काय, इमिग्रंट्स काय होतात, ॲसिमिलेट म्हणजे काय होतात, समाविष्ट होतात. कशामध्ये? Culture of their new country. नवीन कंट्रीमध्ये, नवीन देशामध्ये जर ते स्थायिक झाले तर तिथे ते स्वतःला समाविष्ट करून घेतात आणि तिथलं कल्चर फॉलो करायला सुरुवात करतात, असा याचा अर्थ होतो. तर ॲसिमिलेटचा मिनिंग सगळ्यांना इथे लक्षात आला असेल. इथे ॲसिमिलेट हे वर्ब म्हणून आपण यूज करतो. त्यानंतर बघा नंबर 2, एलियनेट. ALIENATE, alienate म्हणजे काय, तर ह्या कशासाठी वन वर्ड आहे, तर इंग्लिश बघा काय मिनिंग दिलाय, to make someone feel isolated or estranged. म्हणजेच काय, एखाद्याला फील होणे आयसोलेटेड म्हणजे दुरावणे, परके वाटणे किंवा एकटे पडणे ज्याला म्हणतो. आणि यासाठी वन वर्ड कुठला आहे, तर तो आहे एलियनेट.
आणि मराठी मिनिंग आहे दुरावणे किंवा परके वाटणे किंवा दूर व एखाद्या सगळ्यांपासून दूर गेल्यासारखं वाटणे, त्यालाच आपण आयसोलेटेड किंवा स्ट्रेंज असं म्हणतो. एक्झाम्पल बघा, His rude behaviour alienated his friends. म्हणजे त्याची जी रूड बिहेवियर आहे त्यामुळे त्याचे सगळे मित्र त्यापासून दुरावल्या गेले आहेत. तर असे आपण आता इथे दोन वर्ड्स बघितलेले आहेत, ॲसिमिलेट आणि एलिएनेट. तर नेक्स्ट बघूया नंबर 3, ॲलिमोनी. ॲलिमोनीचा मिनिंग काय आहे? English meaning. ॲलिमोनीच हा कशासाठी वन वर्ड आहे? तर हा इथे मी दिलंय बघा, हे इंग्लिश मिनिंग. म्हणजे तुम्हाला एक्झाम मध्ये विचारताना कसं येईल बघा, financial support paid to a spouse after divorce, म्हणजे घटस्फोट झाल्यानंतर स्पाउस जो आहे स्पाउससाठी दिलं जाणारं भरण पोषणासाठी घटस्फोटानंतर दिले जाणारे भरण पोषण, त्याला आपण ॲलिमोनी असं म्हणतो, ALIMONY. एक्झाम मध्ये हे दिलं आणि चार वर्ड्स खाली दिले, त्यापैकी वन वर्ड कुठला सबस्टिट्यूट करू शकतो याला, तर हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. एक्झाम्पल बघा, the court ordered him to pay alimony to his ex wife. म्हणजे ऑर्डर कोणाला दिला टू पे कशासाठी? ॲलिमोनी, घटस्फोटानंतर दिले जाणारे भरण पोषण करण्यासाठी. नंबर 4 बघा, अमेट्युअर, AMATEUR. अमेट्युअर म्हणजे काय? तर त्यासाठी कुठलंही एक्सप्लेनेशन काय दिलंय बघा, a person who engages in an activity for pleasure rather than professionally. म्हणजे हौशी व्यावसायिक नसलेला, स्वतःला एखाद्या ऍक्टिव्हिटीमध्ये एंगेज करणे कशासाठी? आनंद मिळण्यासाठी, पण प्रोफेशनली नाही, तर त्याला अमेट्युअर असं आपण म्हणतो. Example, he is an amateur painter but very talented. तो एक हौशी असा पेंटर आहे, परंतु यासोबत काय तो खूप अशी टॅलेंटेड आहे असा त्याचा अर्थ होतो. तर इथे बघितलं आपण ॲलिमोनी काय आहे आणि अमेट्युअर काय आहे. परत परत मी इथे रिपीट करतोय बघा, जसं की financial support paid to a spouse after divorce यासाठी वन वर्ड आहे alimony. A person who engages in an activity for pleasure rather than professionally यासाठी वन वर्ड आहे अमेट्युअर. त्यानंतर बघा नंबर 5, अँबिग्युअस. काय दिलाय वर्ड? अँबिग्युअस. अँबिग्युअसचं स्पेलिंग AMBIGUOUS. आता याचं इंग्लिश मिनिंग काय दिलंय? Having more than one possible meaning, unclear, म्हणजे संदिग्ध, ज्याचा मिनिंग क्लिअर नाही. म्हणजे हे जे दिलंय इंग्लिश मिनिंग म्हणजेच काय आहे की हे जे एक्सप्लेनेशन इथे दिलंय यासाठी वन वर्ड आहे अँबिग्युअस. एक्झाम्पल बघा, the teachers instructions were ambiguous, म्हणजे संदिग्ध होत्या, त्याचे वेगवेगळे मिनिंग निघत होते आणि क्लिअर होते.
त्यानंतर बघा, अनहिलेट. अनहिलेट म्हणजे काय? ANNIHILATE, annihilate. English meaning to destroy completely. To destroy completely, पूर्णपणे, संपूर्ण नाश करणे ज्याला आपण म्हणतो. Example, the earthquake annihilated the whole town. संपूर्ण नाश झाला. हे वर्ब आहे. ते काय आहे? वर्ब. आणि वरती जर बघितलं तर हे ऍडजेक्टिव्ह म्हणून काम करतंय. ऍडजेक्टिव्ह अँबिग्युअस. अनहिलेट स्पेलिंगही लक्षात ठेवायचे. फक्त मिनिंग टू डिस्ट्रॉय कम्प्लिटली एवढं न लक्षात ठेवता त्यासोबत याचं स्पेलिंग देखील लक्षात राहणं गरजेचं आहे. नेक्स्ट बघूया आपण अप्रिशिएट. अप्रिशिएटचा मिनिंग काय आहे? स्पेलिंग बघा, APPRECIATE, appreciate. त्याचा मिनिंग काय आहे? To recognize the value or importance of something. कशाचं तरी व्हॅल्यू, कदर करणे, प्रशंसा करणे. अप्रिशिएट आपण म्हणतो ना, त्याने त्याचं वर्क अप्रिशिएट केलं पाहिजे, म्हणजे त्याची काहीतरी कदर केली पाहिजे, प्रशंसा केली पाहिजे. एक्झाम्पल बघा, I really appreciate your help. I really appreciate इथे वर्ब म्हणून काम करतोय बघा, म्हणजे प्रशंसा करतो किंवा कदर करतो तुझ्या मदतीची. Astronomer, spelling ASTRONOMER. English meaning आहे a scientist who studies the stars, planets and space. आता त्याला आपण काय म्हणतो? ॲस्ट्रॉनॉमर. काय म्हणतो? ॲस्ट्रॉनॉमर म्हणजेच काय मराठीमध्ये? खगोलशास्त्रज्ञ. एक्झाम्पल बघा, Galileo was a famous astronomer. आता मी हे व्हिडिओ सेशन्स घेताना सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, मी सरळ सरळ एक 50-100 वर्ड्स घेऊन त्याची लिस्ट टाकू शकत होतो आणि ते कशासाठी वन वर्ड सबस्टिट्यूट होतं हे टाकू शकलो असतो. परंतु त्यासोबत तुम्हाला त्याचा मराठी मिनिंग देखील इथे मुद्दामून मी सांगितलंय आणि एक्झाम्पल्स देखील मुद्दामून दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण अप्रिशिएट आणि ॲस्ट्रॉनॉमर हे दोन वर्ड्स इथे आता बघितलेले आहेत. नेक्स्ट आपण बघणार आहोत ऑडिटर कशाला म्हणायचं, ऑडिटर कशासाठी आहे, काय आहे? A person who examines financial accounts, लेखापरीक्षक ज्याला म्हणतो आपण. फायनान्शियल अकाउंट्स जो व्यक्ती एक्झामाइन करतो, बघतो, त्याचं अनालिसिस करतो, त्याला आपण ऑडिटर असं म्हणतो. ऑडिटरचं स्पेलिंग AUDITOR. आणि एक्झाम्पल बघा, the company hired an auditor to check the accounts. म्हणजे कंपनीने कोणाला हायर केलं? ऑडिटरला. ऑडिटर हे नाऊन आहे. बिगॉट, the बिगॉटचा मिनिंग काय आहे? A person who is intolerant of others' beliefs, opinions and races. म्हणजे असा व्यक्ती की जो बाकीच्यांच्या बिलीफ्स, ओपिनियन्स किंवा रेसेस, संकुचित विचारसरणी असलेला धर्मांध, त्याला म्हणतो आपण बिगॉट. काय आहे? BIGOT, bigot. समजून घ्या. Example, a bigot refuses to accept different cultures.
आता हा ऑलरेडी त्याचा मिनिंगच दिलेला आहे की संकुचित विचारसरणी असलेला म्हणजे तुम्हाला काय, a person who is intolerant of others' beliefs and opinions and races. आणि ते खाली चार वर्ड्स दिले, त्यापैकी कुठला वन वर्ड सबस्टिट्यूट आहे हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. नेक्स्ट बघूया आपण नंबर 11, बिब्लिओफाईल. स्पेलिंग बघा, BIBLIOPHILE, bibliophile. हे कशासाठी आहे one word? A person who loves or collects books. पुस्तक प्रेमी जो आहे त्याच्यासाठी आहे. एक्झाम्पल बघा, Being a bibliophile, she spends all her money on books. Being a bibliophile म्हणजे काय? पुस्तक प्रेमी आहे म्हणून सगळे पैसे तिच्या जवळचे आहे ते कशावर ते खर्च करते? बुक्सवर ते. त्यानंतर आहे बघा ब्लॅस्फेमी. ब्लॅस्फेमीचा मिनिंग काय होतो? Disrespectful talk or action about God or sacred things. ईश्वर निंदा करणारा, म्हणजे ईश्वर निंदा ज्याला म्हणतो आपण, करणारा पेक्षा इथे काय दिलेलं आहे? ईश्वर निंदा ज्याला म्हणतो आपण ब्लॅस्फेमी, याचा मराठी मिनिंग ईश्वर निंदा आहे. एक्झाम्पल्स बघा, Speaking against religion was considered blasphemy in ancient times. म्हणजे ईश्वर निंदा केली जात असेल, रिलिजनच्या विरोधात बोललं जात होतं जेव्हा पास्टमध्ये, तेव्हा त्याला ब्लॅस्फेमी असं म्हटलं जायचं. खूप महत्वाचे वर्ड्स आहेत, सगळ्यांनी स्पेलिंग आणि प्रोनाऊन्सिएशन लक्षात ठेवा. त्यासोबत सोबतच त्याचे मिनिंग्स देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायचे आहेत. नेक्स्ट बघूया आपण 13, ब्लॉन्ड. BLONDE, blonde म्हणजे काय? A person, usually a woman, with light yellow hair. सोनेरी केस असलेली व्यक्ती म्हणजे कोण? वुमन, स्त्री. Blonde, BLOND, blonde. She is a blonde actress. सोनेरी केस असलेली व्यक्ती. Brunette, BRUNETTE, brunette. याचा मिनिंग काय? A person, usually a woman, with dark brown or black hair. गडद तपकिरी किंवा काळे केस असलेली व्यक्ती. Example, her sister is a brunette. Example काय आहे? Her sister is a brunette. लक्षात घ्यायचंय. इथे बघितलं आपण ब्लॉन्ड, BLONDE, आणि इथे बघितलं आपण ब्रुनेट. नेक्स्ट बघूया आपण मोनोगामी. मोनोगामीचा मिनिंग काय आहे? MONOGAMY, monogamy. The practice of being married to only one person at a time. एक पत्नीत्व किंवा एक पत्नी प्रथा ज्याला म्हणतो आपण. Example, monogamy is common in many cultures. Monogamy is common in many cultures म्हणजे एक पत्नीत्व. मोनोचा मिनिंगच सिंगल होतो, मोनोगामी. आता बघा नेक्स्ट पॉलिगामी. पॉली म्हणजे मोर दॅन वन.
The practice of having more than one wife or husband at the same time, यालाच आपण म्हणतो बहुपत्नीत्व. Some communities still practice polygamy. Monogamy, polygamy. Spelling MONOGAMY, polygamy POLYGAMY. Next बघा, पॉलिएंड्री. पॉलिएंड्रीचा मिनिंग काय होतो? The practice of woman having more than one husband. बहुपतित्व, polyandry, POLYANDRY. The practice of a woman having more than one husband, बहुपतित्व. Polyandry is rare compared to polygamy. Polyandry is rare compared to polygamy. Polygamy म्हणजे काय? मोर वाईफ्स ज्याला म्हणता येईल. पॉलिएंड्री म्हणजे काय? मोर हजबंड जे आहे. बॉटनी, नंबर 18. बॉटनीचा मिनिंग काय आहे बघा. इंग्लिश मिनिंग आहे the scientific study of plants, वनस्पती शास्त्र ज्याला आपण बॉटनी म्हणतो. Example, she studied botany at the university. आणि याच्या दुसरं काय? झुलॉजी. झुलॉजीचा मिनिंग काय होतो? ज्याला आपण प्राणीशास्त्र म्हणतो. नेक्स्ट बघूया आपण ऑटोबायोग्राफी. इंग्लिश मिनिंग काय? The life story of a person written by himself or herself. स्वतः स्वतःची लाईफ स्टोरी लिहिणं, त्याला आपण ऑटोबायोग्राफी म्हणतो. ऑटो म्हणजे स्वतःची, आत्मचरित्र. Mahatma Gandhi wrote his autobiography My Experiments with Truth. समजून घ्या, ऑटोबायोग्राफी हे काय आहे? नाऊन आहे, नाऊन. त्यानंतर बायोग्राफी. बायोग्राफी म्हणजे काय? The life story of a person written by someone else. दुसऱ्या व्यक्तीनं त्याविषयी लिहिणं, चरित्र ज्याला आपण म्हणतो. Example, a biography of Doctor B. S. Raghav was published recently. म्हणजे चरित्र दुसऱ्यानं लिहिलंय त्यांच्याविषयी, डॉक्टर बी. एस. राघव. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे 21 वर्ड सबस्टिट्यूशन बघितलेले आहेत. त्याचे इंग्लिशमध्ये काय एक्सप्लेनेशन आहे, म्हणजे मिनिंग आहे, त्यानंतर मराठी मिनिंग काय आणि एक्झाम्पल्स बघितलेले आहेत. नक्कीच याचा फायदा तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षांसाठी होणार आहे. So thank you students for watching this video. Thank you, thank you so much.